एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. नेमकंच दीड वर्षापूर्वी त्या महिलेचं लग्न झालेलं होतं आणि लग्नानंतर सगळं काही सुरळीतपणानं तिचं तिच्या नवऱ्यासोबत सुरू होतं. पण मात्र एक दिवस जेव्हा नवरा रात्री गाढ झोपी गेला होता आणि अचानक मध्यरात्री उठला होता तेव्हा त्याला त्याच्या बाजूला त्याची बायको दिसलीच नाही. कुठं गेली आहे, काय गेली आहे याने जेव्हा तपास केला तेव्हा त्याला त्याची बायको जवळपास कुठंच दिसली नाही. मग बराच वेळ गेल्यानंतर शोधाशोध घेतल्यानंतर जेव्हा सकाळ झाली तेव्हा ती मात्र बायको घरी आली आणि जेव्हा नवऱ्यानं विचारलं कुठं गेली होती, काय गेली होती, तेव्हा तिनं उडवा उडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली होती. पण मात्र तरी सुद्धा नवऱ्यानं बायकोला जास्त काही बोलला नाही, कारण की बायको जरा भांडकुदळ होती, म्हणून त्यानं बायकोचं ऐकून घेतलं आणि ठीक आहे गेली असेल, काही काम असेल म्हणून त्यानं जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र सुरुवातीलाच त्यानं लक्ष न दिल्यामुळं त्या बायकोला नवरा झोपल्यानंतर बाहेर जायचा नाद लागला होता. आणि जेव्हा नवऱ्यानं या सगळ्या गोष्टींचा तपास केला होता तेव्हा समजलं होतं की त्याची बायको तिचा नवरा झोपल्यानंतर दुसऱ्या एका पुरुषासोबत जाते आणि त्याच्यासोबत रात्रभर रंगीन करते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील रामपूर जिल्ह्यातील आम्ही आजिमनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. दीड वर्षापूर्वी दोघा जणांचं लग्न झालं होतं. आता दीड वर्ष ती महिला त्या नवऱ्यासोबत चांगल्या पद्धतीनं राहत होती, सगळं काही सुरळीतपणानं करत होती. पण मात्र नवरा कामाला जात असल्यामुळं, ती महिला घरी एकटी असल्यामुळं आणि तिला त्या ठिकाणी करमत नसल्यामुळं त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोला एक मोबाईल घेऊन दिला होता आणि त्याच मोबाईलमध्ये ती नको नको तशी गोष्टी पाहत होती, सोशल मीडियाचा वापर करत होती. मग याच माध्यमातून तिची ओळख गावाजवळच्याच एका दुसऱ्या गावातल्या तरुणासोबत झाली. ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग आता ते प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या विवाहित महिलेला नवऱ्यापेक्षा जास्त ते प्रियकरच आवडू लागला आणि ती नवरा झोपला की तिच्याकडे जाऊ लागली. सुरुवातीला नवऱ्याला या गोष्टी कळाल्या नाही, पण मात्र जेव्हा नवऱ्याने या सगळ्या गोष्टी पाहिल्या तेव्हा समजलं की तिचं त्या ठिकाणी लफडं सुरू आहे. त्यानं तिला विनंती केली, असं काही करू नको, नाव खराब होईल, लोक काय म्हणतील, माझी इज्जत जाईल, असं त्यानं त्याच्या बायकोला समजून सांगितलं. पण मात्र त्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम त्या बायकोवर होत नव्हता आणि तिनं थेट नवऱ्याला सोडून देऊन प्रियकरासोबतच जाण्याचा निर्णय घेतला होता.
ती नवऱ्याला सोडून गेली, प्रियकरासोबत पळून गेली. यानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्या महिलेचा शोध घेतला, तिला पकडलं, नवऱ्याकडे वापस आणून घातलं. आता पळून जाणार नाही, त्याच्यासोबत राहील असं तिनं नवऱ्याला सांगितलं. पण मात्र पुन्हा काही दिवस निघून गेले, पुन्हा प्रियकराची आठवण गेली, पुन्हा पळून गेली, पुन्हा वापस आली. असं करत करत ती महिला दहा वेळा नवऱ्याला सोडून प्रियकरासोबत पळून गेली. आता या संपूर्ण प्रकरणाला कंटाळून त्या नवऱ्यानं जवळचं आझिमनगर पोलीस स्टेशन गाठलं. थेट बायको विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीच्या आधारे त्या महिलेला तिच्या प्रियकराच्या घरातून ताब्यात घेतलं, पुन्हा नवऱ्याकडे आणून सोडलं. नवरा म्हणे आता पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देऊन फायदा नाही, पंचायत बोलवावी लागेल. त्या ठिकाणी पंचायत बोलवली. त्या पंचायतीमध्ये त्या महिलेला तिच्या नवऱ्याला त्या ठिकाणी उभा केलं आणि महिलेला विचारलं, तुला त्यासोबत राहायचंय का नाही एकच सांग, उगाच त्याला ताण देऊ नको, परिवाराला ताण देऊ नको, उगाच नाव खराब करू नको. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तिला दोघांसोबत सुद्धा राहायचं आहे. तिला पंधरा दिवस नवऱ्यासोबत आणि पंधरा दिवस प्रियकरासोबत राहायचंय आणि ही तिची आट आहे आणि तिला त्याच पद्धतीनं करायचंय. मग आता भर पंचायतीमध्ये अशा पद्धतीने ती महिला म्हणल्यामुळं नवऱ्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. पण मात्र तरी सुद्धा त्यानं तिची आट मान्य केली नाही आणि तो तिला घरी वापस घेऊन आला. घरी घेऊन आला, संध्याकाळी दोघं जण एकत्र झोपले. पण मध्यरात्र झाली की ती महिला पुन्हा पळून गेली, फरार झाली आणि पुन्हा प्रियकराच्या घरी लपून बसली. नवरा सकाळी तना तना उठला, रागा रागात त्याच्या घरी गेला, बायकोला घराच्या बाहेर बोलवलं आणि एकच गोष्ट सांगितली, तुला माझ्यासोबत नाही राहायचं ना, नको राहू, त्याच्यासोबतच लग्न कर, त्याच्यासोबतच सुखाचा संसार कर, इथून पुढं तुझा माझा काहीही संबंध नाही, आजपासून तुझं माझं काही नातं नाही, असं थेट त्या नवऱ्यानं बायकोला सांगितलं आणि घटस्फोट देणार असल्याचं सांगितलं आणि सगळे संबंध तोडले. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या नवऱ्यानं कुठंतरी समजदाराची भूमिका घेतलेली आहे. कारण की जर तिच्यासोबत राहायचंच नव्हतं तिला, तिला सांभाळून काय फायदा आहे, उगाच तिला मार, तिच्या प्रियकराला मार, याच्यावर गुन्हा दाखल होय, याला मग जेलची हवा खावा लागन, म्हणून यांना कुठलीही आक्रमक भूमिका न घेता त्या महिलेचं ज्याचं सुख आहे ना त्याच पद्धतीनं कर, तिकडच जाय तिकडच राह, अशी थेट भूमिका घेतल्यामुळं त्या नवऱ्याचं कौतुक केलं जात आहे. पण मात्र त्या महिलेवर जोरदार टीका अनेकांनी केलेली आहे. कारण की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये त्याच पद्धतीनं घडतंय. आता हे सगळं कशामुळे घडतंय, काय घडतंय, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.